केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आसनपाई गावात दाखल. केंद्र शासनाच्या विकसित भारत या रथाचे आसनपोई ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी केले जल्लोषात स्वागत. केंद्र शासनाने सुरू केलेली विकसित भारत रथ यात्रा गेल्या पंधरा नोव्हेंबरपासून महाड तालुक्यात सुरू केली असून ही रथयात्रा चोवीस जानेवारीपर्यंत संपूर्ण महाड तालुक्यातील गावोगावी फिरणार आहे. आज दिनांक सहा डिसेंबर रोजी महाड तालुक्यातील आसनपोई गावामध्ये या रथयात्रेचं आगमन होताच ग्रामपंचायत आसनपोई आणि ग्रामस्थांनी त्याचप्रमाणे शाळेच्या विद्यार्थ्यांनी या रथयात्रेचे जल्लोषात स्वागत केले. केंद्र शासनाच्या योजना आणि विकसित भारत घडवण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना कराव्या लागतील याची माहिती या रथयात्रेमार्फत संपूर्ण नागरिकांना दिली जात असून विकसित भारत घडवण्यासाठी सर्व नागरिकांचं योगदान असणं गरजेचं आहे. याच हेतूने केंद्र सरकारने हा सुप्त उपक्रम राबवला असून याला महाड तालुक्यात उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. आज महाड आसनपोई गावच्या विठ्ठल मंदिराच्या रणांगणामध्ये या रथाचं आगमन होताच गावातील महिला वर्गाने त्याचप्रमाणे विद्यार्थी आणि ग्रामपंचायत मार्फत जल्लोषात स्वागत केले. यावेळी बांधकाम विभागाचे वरिष्ठ सहाय्यक अधिकारी भगवान पवार, आरोग्य विभागाच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पावसे, आसनपोई गावच्या सरपंच पूजा प्रवीण खोपडे, माजी पंचायत समिती सदस्य लक्ष्मण बुवा गरुड, उपसरपंच राजेश जाधव, ग्रामसेवक एस आर तायडे, गावचे प्रतिष्ठित नागरिक तुकाराम पवार, दिलीप मस्के, शरद गायकवाड, एकनाथ जाधव, भरत जाधव, महेंद्र गुडेकर, आसनपोई शाळा शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामस्थ व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पंधरा नोव्हेंबरपासून ते पंचवीस जानेवारीपर्यंत हा जो रथ आहे तो सर्व आपल्या तालुक्यामध्ये फिरणार आहे. आणि आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी आज आसनपोई येथे सदर रथाचं आगमन झालेलं आहे. ज्या केंद्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या तळागाळा त्या त्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम, म्हणजे जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम तुमच्या ग्रामपंचायत वतीनं केलं जातं. एक चांगला एक चांगला अभिनव असा उपक्रम शासनाने राबवलेला आहे. त्यांच्या ग्रामपंचायत वतीनं मनापासून आभार मानतो.
शासनाने या ठिकाणी तळागाळातल्या गावापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत हा उपक्रम राबवण्याचा एक संकल्प सोडलेला आहे की संकल्प विकसित भारत हा संकल्प सोडलेला आहे आणि संकल्पाची पूर्ती चालू असताना आज आमच्या आसनपोई या ग्रामपंचायत आसनपोईमध्ये महाड तालुक्यामध्ये हे संकल्पाची रथयात्रा आसनपोई गावामध्ये येऊन पोचलेली आहे. आम्ही त्यांचं खऱ्या अर्थानं ग्रा ग्रामपंचायतीच्या वतीने ग्राम ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि हा विकास नेमका काय असावा, कशा पद्धतीचा असावा, शेतकी असेल किंवा इतर कुठल्याही बाबतीत असेल, शिक्षण असेल, उद्योग असेल, या छोट्या मोठ्या ह्याच्यातून सदृढ भारत कसा होईल आणि आर्थिक सक्षमता कशा पद्धतीने गावामध्ये राबवली जाईल, गावातला असणारं हा उच्चांक, आर्थिक उच्चांक कसा गाठता येईल, या संदर्भात आज भारत सरकारने आपल्या आसनपोई या गावामध्ये ही रथ आणलेला आहे की आपण विकसित कसं होता येईल आपल्याला, त्यासाठी आम्हाला या ठिकाणी डेमो दे देण्यात येईल आणि त्या डेमोचा पुरेपूर असा उपयोग गावातील ग्रामस्थ आणि इतर वर्ग जो आहे तळागाळातील वर्गाला आज आपल्यासोबत सर्वांसोबत घेऊन जायचं आहे आणि अशा पद्धतीचा हा विकसित भारत जोडण्याचा संकल्प करीत आहेत मोदीजींचं. खऱ्या अर्थानं मोदी सरकारचं आणि भारत सरकारचं या ठिकाणी आम्ही ही स्वप्नपूर्ती जी आहे त्याचं आज आम्ही खऱ्या अर्थानं स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय भारत.